नमस्कार मंडळी. आपल्याकडे जेव्हा सण असतात, उत्सव असतात किंवा घरामध्ये एखादा छान प्रसंग असतो, त्यावेळेला नक्की आपल्या घरामध्ये काहीतरी गोडाधोडाचं होतं. विशेष प्रसंगी असा काहीतरी विशेष पदार्थ आपण करतो. तर आज आपण बघणार आहोत पारंपरिकरित्या बासुंदी कशी करायची ते. तर चला बघूया. बासुंदी करण्यासाठी इथे मी 2 लीटर फुल क्रीम मिल्क घेतलेलं आहे. म्हणजे मी आता इथे म्हशीचं दूध घेतलं आहे. तुम्ही फुल फॅट क्रीम मिल्क कुठलंही तुम्ही घेऊ शकता, कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता. शक्यतो गाईचं घेऊ नका. बासुंदी करताना म्हशीचं दूध वापरा. तर आता हे आधी आपण छान गरम करून घेऊ व्यवस्थित. एकदा त्याला चांगली उकळी येऊ दे आणि मग आपण आटवायला सुरुवात करू. दुधात मी ना पळी घालून ठेवली आहे, म्हणजे काय होईल, मध्ये मध्ये असं आपल्याला ढवळता पण येईल आणि जी दुधावर मलई जमणार आहे ना साय, ती त्या दुधामध्येच आपल्याला मिक्स करायची आहे. म्हणजे आपोआप ते दूध जाडसर पण होतं आणि चवदार पण होतं. त्यामुळे शक्यतो वरती मलई जमू देण्याच्यापेक्षा मध्ये मध्ये जर असं ढवळत राहिलं तर ती मलई त्या दुधात छान मिक्स होते. तुम्ही बघू शकता आता आपलं दूध हळूहळू आटायला लागलेलं आहे. अजून थोडा वेळ मी हे ठेवणार आहे. आपण 2 लीटर दूध घेतलेलं, त्याचं अर्ध म्हणजे ॲटलिस्ट 1 लीटर दूध होईल इथपर्यंत तरी मला ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे. सो अजून थोडा वेळ मी ते आटवणार आहे. तर आता आपलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान दाट पण होतं आहे. पण आता त्याला तो असा रवाळ टेक्स्चर येण्यासाठी आज आपण ना इथे थोडा खवा घालणार आहोत. तर खवा घालायच्या आधी मी हेच दूध थोडंसं काढून घेतलं होतं, एक अर्धा पेला दूध काढून घेतलेलं आहे आणि ते आता थोडं गार पण झालं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता खवा पण घेतलेला आहे मी. हा 100 ग्रॅम खवा आहे, पण मी एवढा नाही वापरणार आहे, मी याचा अर्धाच घेणार आहे खवा. आता खवा आणि दूध ह्याच्यात घालण्याआधी मी काय करणार आहे, तर मिक्सरमध्ये ना मी थोडंसं पाणी घालून फिरवणार आहे. कारण आपण मिक्सर कितीही स्वच्छ केला ना तरी ब्लेडच्या आतमध्ये किंवा कुठे काही ह्याच्यामध्ये घाण असते किंवा एखादं खरकटं काही कण अडकलेले असतात, तर ते स्वच्छ होतील. तर आधी मी हे नुसतं थोडंसं पाणी घालून फिरवून घेणार आहे. ह्या तुम्ही बघू शकता काही काळे कण दिसतात तुम्हाला. आपण कितीही मिक्सर घासला, स्वच्छ केला ना तरी कुठेतरी काहीतरी कोपऱ्यामध्ये सांदीमध्ये अडकलेलं असतंच. म्हणून आपण थोडंसं पाणी घालून आधीच मिक्सर व्यवस्थित स्वच्छ केला. आता मी याच्यामध्ये हा सगळा खवा नाही घेते, थोडाच खवा घेते.
अजून थोडा घेते आणि याच्यात हे थोडं दूध घालते. आता हे आपण फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता छान एकजीव झाले. आता हे आहे ना, मी या दुधात घालणार आहे. याच्यातच आता आपण थोडे केशराच्या काड्या घालूया, थोड्या थोडी चारोळी. आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी म्हणजे माप जे असतं अर्ध्या वाटीचं तेवढी घेतलेली आहे साखर. पण साखरेचं प्रमाण ना अगेन तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांच्या आवडीनुसार कमी जास्त करा. माझ्यासाठी ही एवढी अर्धी वाटी साखर इनफ आहे. याच्यातच मी थोडंसं ड्रायफ्रूट्स पण घालते. आता दुसरी गोष्ट, ह्याला किती दाटपणा हवा आहे, तुम्हाला किती पातळ हवी आहे बासुंदी, किती दाट हवी आहे, हे पण तुम्ही ठरवा, तुमच्या घरातल्या लोकांची आवड निवड काय आहे त्याप्रमाणे. आता माझ्यासाठी हा इतपत दाटपणा जो आहे तो इनफ आहे. सो आता आपण ही बासुंदी काढून घेऊया. पण काढून घ्यायच्या आधी एक गोष्ट राहिली आहे, मी आता आधी गॅस बंद करते. आणि आता इथे माझ्याकडे जायफळ आहे, मी जायफळची पूड घालते थोडी. गॅस बंद करून जायफळची पूड घातलीत ना की त्याचा वासही खूप छान लागतो.
मी इथे पाव चमचा वेलची पूड पण घातली. आता आपली मस्त बासुंदी तयार आहे. हिला गार होऊ द्यायचं, छान फ्रीजमध्ये ठेवायची, पूर्णपणे गार करायची आणि मग बासुंदी वाढायची. बासुंदीचं एक वैशिष्ट्य असं आहे ना की बासुंदी तुम्ही जेवढी मुरवाल, म्हणजे समजा तुम्हाला उद्यासाठी बासुंदी हवी असेल तर शक्य असेल तर आज बासुंदी करा आणि छानपैकी ती फ्रीजमध्ये ठेवा. ती जेवढी मुरेल तेवढा तिचा स्वाद वाढतो. तर आता आपण हे काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची बासुंदीची रेसिपी? नक्की करून बघा. पारंपरिकरित्याही करू शकता तुम्ही आणि इन्स्टंट पण आजकाल करता येते, पण इन्स्टंटची बासुंदी आपण परत कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आज मी ज्या पद्धतीने बासुंदी केलेली आहे तशी नक्की करा, कारण आपले सण हे पारंपरिक आहेत आणि पारंपरिक रीतीने बनवलेली बासुंदीच तुमच्या जेवणाची लज्जत वाढवणार आहे. तर चला मंडळी, उद्या परत भेटा अशाच एका छानशा आणि मस्त रेसिपीसाठी लीना सुगरण कट्ट्यावर. तोपर्यंत बाय.